हाय गाय, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण आलोय varche owale गावात. गेल्या वेळेस आपण संकष्टीला चवळीची भाजी बनवली होती, खूप मस्त असं प्रेम दिलं. या व्हिडिओला पण तसंच प्रेम द्या. आजची भाजी असेल ती वाटाण्याची भाजी आपण पाहणार आहोत, ती पण खूप मस्त आणि चविष्ट अशी भाजी असते. तर आजचा व्हिडिओ हा भाजीचाच असेल आणि चला ती भाजी कशी बनवतात हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आता नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तूर डाळ आणि मूग डाळ वॉश कर.
धुवून झाली, आता आपण ते गरम पाण्यात ऍड करतोय. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता इथे आपली भाजी कटिंग म्हणजे जे भाजी आहेत ते आपल्याला वाटाण्याच्या भाजीमध्ये वापरायचे आहेत, त्या भाज्यांची इथे कटिंग होताना तुम्ही पाहताय. आणि हे सर्व आहेत ते सर्व varche owale गावातील ग्रामस्थ, म्हणजे जेवणची भाजी कटिंग करण्यापासून, जेवण बनवण्यापासून, जेवण वाढण्यापर्यंत सर्व कामं हे गावातले ग्रामस्थच करत असतात. हे बघा कसे दादा सुरण कापतात, तिकडे बघा दादा बसलेत मस्त. तर काय पाहू शकता आता आपला भात हा झालाय पूर्ण आणि त्याला आता काढण्याचं काम चालू आहे. पाहू शकता तुम्ही, भाऊ ते भात काढतायत. हे बघा टोप आला समोर. हा भात काढायला आयटम लय भारी बनवलाय. दांडा बघा किती मोठा लावलाय टोपाला. तर काहीच आपण जे आतुरतेने भाजी होण्याची वाट पाहत होतो त्या भाजी बनवण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये एक किलो डालडा आणि तीन ते चार किलो तेल वापरण्यात येणार आहे. ते पाहू शकता पातेल्यामध्ये टाकताना varche owale गावातील ग्रामस्थ. राई आता आपण ऍड केली, राई मोहरी पण म्हणतात काही लोक. हे काय मामा?
ही मेथी.
मेथी, मेथी दाणे.
ह्यो अख्खा मसाला, हा खडा मसाला.
खडा मसाला टाकतो आता आपण, जडीबुटी जडीबुटी मसाला, तेजपत्ता.
त्याच्यानंतर पत्ता, तेज पत्ता,
आधी आपण ॲड केलं राई, मोहरी, आपली मोहरी म्हणतो आपण, आणि मेथीदाणे, तेजपत्ता, अख्खा गरम मसाला.
पडले नाही लागले.
आता आपण ॲड करणार आहोत हिरवी मिरची.
वरण टाकली, वरण टाकली, वरण वरण
हे बघा हिरवी मिरची खूप क्वांटिटीमध्ये आहे. आणि हे कढीपत्ता, मामा घेऊन आला कढीपत्ता.
थांब.
आपला वरण हा रेडी झालाय.
सफेद, हा सफेद तेल जास्त होते.
तीळ, सफेद तीळ. <laughs> आता आपण टाकले सफेद तीळ,
हा ये हळद,
हळद, हळदी,
हे बारा किलो आहे ना. हे धना पावडर,
धना पावडर, धना पावडर. आता आपण
हे मसाला,
मसाला आपला तिखट आगरी मसाला, वरची ओल्याचा मसाला, मिर मिरची पावडर,
ही मिरची पावडर
मिरची पावडर,
काश्मीरी
काश्मीरी लाल मिर्च.
कलर जास्त थांब.
मसाला जरी किती आहे, तीनशे सत्तर झालं.
एव्हरेस्ट एव्हरेस्ट
एव्हरेस्टचा, हा एव्हरेस्ट आहे, एव्हरेस्ट गरम मसाला.
हा बोल. हे हिंग
हिंग,
नाही जास्त काही अजिबात नाही.
ग्रेव्ही बघा मस्त झाली एकदम. जिरा,
वरण टाकला.
जिरा पावडर आहे ना, जिरा पावडर जे घरीच बनवले ती जिरा वाटून मिक्सरला लावून घेतले. आणि आता ऍड करतोय आपण अद्रक, अद्रक लसूण.
हे अद्रक, लसूण, पाणी आणता सगळा करा ना.
आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ऍड करतो, जे मसाले आपण वापरले ते जळण्यासाठी.
आता आपण ऍड करतोय वाटाणे, रंबा वाटाणा,
Made in Australia.
Made in Australia. जर आपण मसाला बनवतो त्याला पाच मिनिटं आपण शिजवलं, त्याच्यानंतर आपण वाटाणे ऍड केले.
शिस्तीन
आज घाटाला म्हणाला बरं अल्टर माणसं देईल.
घे घे पाणी घे. हा पुऱ्या करून पुऱ्या लावा.
नको राहू दे, टाकली पहिले, टाकली, थोडीशी टाक. बस.
फरसबी तो वाटाणा शिजला का?
तो आला. पुदिना टाक, पुदिना ऍड करूया. हो, सर्व टाक.
आता तोंडले ऍड करतोय आपण. झाले का?
वाटाणे आलं, फरसबी तोंडली आता टाकली ना, त्यांना टाइम लागेल.
म्हणजे बाकी बाकीचे भाज्या जातात ते शिजल्याप्रमाणे आहेत. म्हणजे अशी एक भाजी शिजल ऍड करत जाऊ.
हा, जशी शिजल तसं आपण एक एक ऍड करू.
Okay okay. आता काय गाजर, आता गाजर ऍड केलं आपण.
आता गाजर ऍड करूया.
तर ते सुरण वांगा आहे, ते बटाटे आहेत, हे काय डांगर, भोपळा, कोकमचं पाणी नाही झालं अजून, अजून पाच मिनिटं.
भोपला सुरण नाही झाला.
सुरण झाला आपला. आता आपण ऍड करतोय वांगा,
वांगा आणि भोपळा त्याच्यामध्ये
डांगर.
डांगर,
आता वांगा न डांगर ऍड करतो आपण त्यात. सुरून झालेला आहे.
वांगी पण चमकत दिसते. सर्वात आधी आपण वाटाणे टाकलं, त्याच्यानंतर आपण फरसबी आणि तोंडली ते शिजली, त्याच्यानंतर आपण सुरण टाकला, सुरण पण शिजून झाला. आता आपण टाकलाय वांगी आणि भोपळा, डांगर, डांगर बोलतो आम्ही.
गाजर.
बटाटा ऍड करतो.
आता आपण ऍड करतोय बटाटा. हा लास्ट आयटम आहे ना, म्हणजे भाजी,
खोबरा येईल, शेंगदाणा येईल आणि टमाटा येईल.
म्हणजे भाजीचा प्रकार पूर्ण झाला याच्यान.
हम्म. आता आपण टमाटा ऍड
टमाटर झाले तर
आणि कसं आहे, पाय पण सगळं तापलं जाम,
तापलो म्हणजे वाफ किती मिळते बघ, हे आगीजवळ.
आग एवढी एवढी लागते ना गरम जाम. चुलीचा लय काम बेकार. कसं आहे, जेवण बनवताना चुलीचा आहे ना, आपला प्रोटेक्शन, आपली सुरक्षा पाहिजे थोडी.
आता ही बघा, तुम्हाला दाखवतो मी आग बघा, एकदम पायाच्या जवळ येते एकदम.
आग पाय पूर्ण कपडा पूर्ण तापतात, त्यात आपली सेफ्टी थोडीशी पाहिजे.
हा
शूज असले तरी चालतात. काय आहे आता हालत बेकार झाली माझी, तापलोय वरची घालची तापलोय.
तापलाय, तापलाय लागला. आग बघा ना, एकदम जवळ येते, लय गरम झालं इथं, पूर्ण एरिया आहे ना पूर्ण तापले, गरम झालं एकदम.
चूल चुलीचा वेगळं असतं आणि आपण जे इथं गॅस बनवतो त्याचा वेगळं असतं. कारण की गावकीचा आहे जेवण, त्याच्यामुळं मोठी चुल्यावर बनवा बनवा लागते.
चुल्यावर बनवू.
आता आपण ऍड करतोय मीठ,
मीठ
मीठ चवीनुसार मीठ,
एक खडा मीठ, जाडा मीठ बोलतो आपण.
जाडा मीठ,
झाला मीठ टाकून झाला. आता थोड्या वेळाने खोबरा वगैरे,
शेंगदाणा आहे, खोबरा शेंगदाणा आहे, शेंगदाण्याचा कूट आहे
शेंगदाणा नाही खोबरा,
आणि लास्ट कोथिंबीर.
आणि खोबऱ्याचा हे आहे. नंतर आपण कोकम, त्याचं थोडं कोकम आहे.
अजून कोकम पाणी पण येईल ना याच्यात?
दोन तीन आयटम अजून बाकी आहेत आपलं.
भाजी बघा इथं. अजून दोन तीन आयटम पडायचे आहेत. भाजी बघा कशी कलर एकदम कडक नाही आपलं सुरण बटाटा बटाटा बघा, बटाटा टाकला जाऊ नंतर.
बटाटा नाही, बटाटा अजून शिजायचा बाकी आहे.
बटाटा व्हायला अजून बटाटा बाकी आहे.
सुरण झालेला आहे, वांगा थोडा शिजला आहे.
वांगा झाला, सुरण झाला, फक्त आता बटाटा बाकी आहे
असा
एकदम.
आपला सर्व झालेला आहे शिजवून. त्याच्यात शेंगदाण्याचा कूट वापरतो
आता आपण ऍड करतोय शेंगदाण्याचा कूट.
एक मस्त. आता आपण खोबरा
आता आपण सुका खोबरा, भाजलेला खोबरा घेतलाय आपण, वाटून मिक्सर लावून घेतलाय, तो ऍड करतोय.
पूर्ण नाही भाजलेला खोबरा बारीक केलेला आहे, तो आता आपण ऍड करतो. जेणेकरून भाजीला चव आणि भाजी घट्ट होत.
फ्लेवर पण चांगला आहे.
भाजी बघा कशी दिसते एकदम लजीद. तो काय कोकमचं पाणी आहे ना,
कोकम, कोकमचा पाणी आपण ऍड करतो. आता आपण शेवट आपले आता कोथिंबीर.
म्हणजे झाला ना तर फायनल फायनल म्हणजे कोथिंबीर टाकली म्हणजे आपली भाजी रेडी.
आता आपली भाजी तयार.
आता संकष्टीचा टाइम होईल तेव्हा आपण जेवायला घेऊ.
निवद भरतोय चुलीसाठी
अग्नीला आपण निवद जेव्हा जो जेवण बनवला तेव्हा त्याला आपण निवद दाखवू दाखवतो होता, त्यासाठी भात
भाजी,
भाजी
वरण.
अग्निदेवत त्याला मान आहे तो. आपण जेव्हा जेवण बनवतो तेव्हा चुल्याचा मान आहे तो.
देवाला नैवेद्य दाखवतोय.
बघा, नाही तर पाणी सोडलं तिथं.
आपला जेवण झाला, आता निवेद दाखवला आपण देवाला प्रसाद. होता आपला संकष्टीचा शेवटचा टप्पा जेवणाचा पूर्ण. त्यानंतर भजन चालू आहे. भजन झाल्यानंतर जेवण पूर्ण गावकीला देण्यात येईल तिचा प्रसाद, महाप्रसाद. तर टायमिंग असतं आपला आज आजची चतुर्थी साडे सव्वा नऊची आहे. त्या सव्वा नऊच्या चतुर्थीचा उपवास सव्वा नऊलाच सुटणार, आरतीच होईल श्रीची. श्रीची आरती झाली की आपण जेवायला सुरुवात करू.
धन्यवाद. एकदम फेल झालं. आपली भाजी, भात, वरण, हे पापड. चला तर गाईज, बघू शकता तुम्ही हा गुलाबजाम, भाजी, पापड, वरण आणि भात. तर या जेवायला.